दुपारच्या सत्रात अचानक आलेल्या वळीव पावसामुळे kolhapur आत नागरिकांची मोठ्या प्रमाणात ते त्रेधा तिरपीट उडाली. या पावसामुळे आल्हाददायक वातावरण निर्मित झाले. उन्हापासून थोडासा नागरिकांना दिलासा मिळाला. आजच्या या पावसामुळे नागरिकांची त्रेधा तिरपीट तर उडालीच, पण त्याचबरोबर उपनगरात असणाऱ्या लोकांची फारच आज दैना झाली. शहरालगत असणाऱ्या उत्तरेश्वर शिंगणापूर रोडवरील काही झाडे उन्मळून पडल्यामुळे नागरिकांची फारच त्रेधा तिरपीट झाली. त्यातूनही लोक कसरत करीत करीत आपली वाहनं नेत होती. चंबुखडी नजीक असलेल्या राजर्षी शाहू विद्यानिकेतन येथे आज या पावसामुळे शाळेचे पत्रे उडाले, त्यामुळे शाळेचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले.